नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे उथळ बालबुद्धी आणि काहीसा संशयास्पद राहूल गांधी. मित्र हो, लोकसभेमध्ये राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेला लोकसभेतील विरोधी पक्षनेते म्हणून भाग घेताना काल सोमवारी राहूल गांधी यांनी हिंदूंविषयी जे आक्षेपार्ह उद्गार काढले आहेत त्याला जरा वेगळ्या पद्धतीनं सामोरं जावं लागेल असं मला वाटतं. राहूल गांधी असं म्हणाले की जे स्वतःला हिंदू म्हणवतात ते हिंसाचारात मग्न असतात आणि ते द्वेष पसरवत असतात. त्या अर्थानं नरेंद्र मोदी आणि भाजपचे लोक हे हिंदू नाहीतच. आता राहूल गांधींचा इतिहासाचा काही अभ्यास आहे असं अजून तरी प्रकर्षानं लक्षात आलेलं नाही, त्यांनीही लक्षात आणून दिलेलं नाही. त्यामुळे काही गोष्टी निरुपायानं पुन्हा पुन्हा सांगाव्या लागतात. जगामध्ये हिंदू ही एकच जाती अशी आहे की जिच्या पूर्वजांनी सबंध जगामध्ये हिंदू विचाराचा जो प्रसार केला तो खंडन मंडन पद्धतीनं केला, शस्त्राच्या बळावर केलेला नाही. हिंदूंनी आपला राज्यविस्तार करण्यासाठी कुणावर आक्रमण केलेलं नाही. शत्रूचा प्रदेश जिंकून घेतल्यानंतर युद्ध संपल्यावर पुन्हा त्या प्रदेशावर हिंदूंनी राज्य केलेलं नाही, तो प्रदेश त्यांनी शत्रूला परत दिलेला आहे. इतके हिंदू हे अनाक्रमक, त्या अर्थानं अहिंसावादी आणि सहिष्णू, संवादाला उत्सुक असे लोक आहेत. त्यांच्यावर हा आरोप करणं हे अत्यंत बेजबाबदारपणाचं लक्षण आहे. पण त्यांनी तो आता आरोप केला आहे, त्यामुळे त्यांना काही प्रश्न विचारले जाणं भाग आहे. राहूल गांधींनी काही उदाहरणं अशी दिली पाहिजेत पुढे. आणि मग त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की आपल्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये शेवटची सत्तावीस वर्ष मोहनदास गांधींच्या हातात सगळी सूत्र होती, ते मुख्य होते स्वातंत्र्य सेनानी म्हणून, आणि ते अहिंसावादाचे फार मोठे पुरस्कर्ते होते. असं असताना सुद्धा देशाचं विभाजन का झालं आणि मग स्वातंत्र्य लढा का संपला? गांधी हे जर अहिंसेच्या मार्गानं लढले आणि त्यांनी स्वातंत्र्य मिळवलं असं आपण म्हणतो, तर मग मुसलमानांना हिंदूंपासून वेगळं व्हावं असं का वाटलं? कोणी द्वेष पसरवला, कोणी हिंसाचार केला म्हणून मुसलमान या देशात राहू इच्छित नव्हते आणि ते वेगळे झाले. कारण गांधींनी तर तसं काही केलं नव्हतं. गांधींनी हिंदूंना अहिंसेच्या व्रतानं करकचून बांधलेलं असल्यामुळे हिंदूंकडून हिंसाचार झाला नाही. मग फाळणी झाली याच्या मागचं रहस्य काय ते राहुल गांधींनी सांगायला पाहिजे. दुसरी दोन कारणं म्हणजे मुसलमान हिंसाचार करतात असं आपण म्हणतो, त्याचा राहुल गांधींनी विचार केला आहे का? मुसलमान हे मूळचे हिंदूच आहेत आणि ते हिंदू होते तोपर्यंत ते हिंसाचारी नव्हते. त्यांनी इस्लामचा स्वीकार केल्यानंतर इस्लामचा जो अंगभूत क्रूरपणा आहे तो त्यांनी स्वीकारला आणि म्हणून मुसलमानांच्या हातून हिंसाचार होतो. असं जर कोणी म्हटलं तर त्याला राहुल गांधींजवळ उत्तर काय आहे? ते हिंदूंना हिंसाचारी म्हणतात, मुसलमानांचा जो हिंसाचार आहे तो ती मुख्य जागतिक समस्या आहे. हिंदूंचा हिंसाचार राहुल गांधींना जो काही दिसतो ती जागतिक काय, भारतातली सुद्धा किंवा पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान, श्रीलंका इथली सुद्धा हिंदू हिंसाचार ही समस्या नाही, पण मुसलमानांचा आतंकवाद ही भारतातली सगळ्यात मोठी समस्या आहे. आता राष्ट्रसंघ आणि सावरकर हे अखंड भारताचे पुरस्कर्ते आहेत आणि त्यांचं सगळं तत्त्वज्ञान हे अखंड भारत, एकात्म भारत, समरसता पूर्ण भारत असं असल्यामुळे ते द्वेष पसरवतात. म्हणजे काय पसरवतात हे राहुल गांधींना सांगावं लागेल.
फाळणीचं अतिशय महत्त्वाचं विधेय मी मांडलेलं आहे की जर गांधी अहिंसावादी होते आणि राहुल गांधी हिंदू हे हिंसाचार करतात असं म्हणतात, फाळणीमध्ये हिंदूंनी हिंसाचार केला असं कुठेही सिद्ध झालेलं नाही, तरीसुद्धा फाळणी का झाली हा एक उपसिद्धांत राहुल गांधींना हा प्रश्न सोडवावा लागणार आहे की फाळणीला हिंस फाळणी झाली त्यावेळेला जो हिंसाचार झाला तो कोणी केला? तो हिंदूंनी नाही केला, तो मुसलमानांनी केला. मग मुसलमानांच्या हिंसाचाराला राहुल गांधींजवळ उत्तर काय आहे की ते आपल्या मतदारसंघाला संतुष्ट करण्यासाठी हिंदूंवर असे बेछूट आरोप करतायत. आता दुसरी एक गंमत पहा. राहुल गांधींना मी उथळ म्हटलं, नंतर संशयास्पद म्हटलं, बालबुद्धीचं म्हटलं, त्याची कारणं पहा. राहुल गांधी काल असं म्हणाल्याचं प्रसिद्ध झालेलं आहे सभापतींना उद्देशून की मोदींनी जेव्हा तुम्हाला हस्तांदोलन केलं, म्हणजे कधी की पहिल्यांदा सगळ्या सभासदांना शपथ देण्यासाठी कार्यवाहक हंगामी स्पीकर, प्रोटेम स्पीकर असतात, ते दोन दिवसासाठी असतात. शपथविधीचा कार्यक्रम झाल्यानंतर रीतसर सभापतींची निवड होते आणि ते आपलं आसन ग्रहण करतात. ओम बिर्लांची निवड झाली दुसऱ्यांदा आणि मग त्यांना मुख प्रधानमंत्री म्हणजे त्या सभागृहाचे नेते आणि विरोधी पक्षनेते दोघेजण मिळून त्यांना सभापतीच्या आसनापर्यंत सोबत करतात. तर तसं करताना मोदींनी त्यांना हस्तांदोलन केलं, तेव्हा सभापतींनी थोडंसं वाकून त्यांच्या अभिवादनाचा स्वीकार केला. राहुल गांधींनी जेव्हा हस्तांदोलन केलं तेव्हा ओम बिर्ला सभापती हे वाकले नाहीत, ते तसे ताठ उभे राहिले. जसे राहुल गांधी ताठ उभे होते तसे ओम बिर्ला सुद्धा ताठ उभे होते. दोघांनी हस्तांदोलन केलं. त्यावेळेला राहुल गांधी काही बोलले नाहीत, पण नंतर त्यांनी हे काढून दाखवलं की मी सुद्धा बघा लीडर ऑफ the opposition आहे, तुम्ही मोदींसमोर वाकलात मग माझ्यासमोर का वाकला नाहीत. आता या प्रश्नामध्ये संसद म्हणजे काय, लोकशाहीच्या प्रथा म्हणजे काय याविषयी पूर्ण अज्ञान राहुल गांधी प्रगट करतायत. त्यांना एक किस्सा मी सांगतो त्यांच्या पणजोबांचा, जवाहरलाल नेहरूंचा, भारताचे पहिले पंतप्रधान. आम्ही अनेक वेळाला सांगितलेला आहे, पण तो आजच्या व्हिडिओमध्ये उचित असल्यामुळे पुन्हा सांगतोय. पहिले सभापती आपले स्वतंत्र भारताचे गणेश वासुदेव मावळणकर आणि पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू. नेहरूंनी एक चिठी पाठवली मावळणकरांना की माझं महत्त्वाचं काम असल्यामुळे मला तुम्ही येऊन भेटा. तेव्हा मावळणकरांनी त्यांना उलटी चिठी पाठवली की आपण नव्यानं संसदीय जीवनाला आणि स्वतंत्र भारताच्या जीवनाला आपण नव्यानं सुरुवात करतो, तेव्हा आपण चांगल्या प्रथा पाडूया. संसदेमध्ये, संसद भवनामध्ये, परिवारामध्ये, प च्या परिसरामध्ये सभापती हा सर्वोच्च असतो. तेव्हा कोणाचं जर सभापतींकडे काही काम असेल तर त्यांनी उठून सभापतींच्या दालनात आलं पाहिजे. सभापती कोणाच्याही दालनात जाणार नाहीत. ते आपलं दालन आणि सभागृह एवढी दोनच, एवढ्या दोनच ठिकाणी ते त्यांचं उ त्यांची उठबस असेल. नेहरूंनी ही प्रथा मान्य केली, नेहरूंनी आपली चूक मान्य केली. राहुल गांधींना हा किस्सा माहिती आहे की नाही की सभागृहामध्ये, सभा सदनामध्ये, संसद भवनामध्ये सभापती हे सर्वोच्च असतात, त्यांना वाकून नमस्कार करायचा असतो. सभापती तुम्हाला वाकून नमस्कार करायचा नाही. तुम्ही जेव्हा अपेक्षा व्यक्त करता की मी हस्तांदोलन केलं तेव्हा माझ्यासमोर वाकला का नाहीत, तेव्हा तुम्ही नुसतं अज्ञान प्रगट करत नाही, तुम्ही तुमचा उथळपणा, तुमचा उद्धटपणा तुम्ही व्यक्त करता. आजही सभागृहामध्ये, सगळ्या जगात संसदेमध्ये कोणताही सभासद जेव्हा सभागृहात प्रवेश करतो आणि आपलं आसन ग्रहण करतो तेव्हा तो सभापतींना हात जोडून वाकून अभिवादन करतो आणि मग आपलं आसन ग्रहण करतो. आपलं आसन सोडून त्याला सभागृहाच्या बाहेर जायचं असेल तर तेव्हा सुद्धा सभापतींची अनुमती मी घेतलेली आहे दाखवण्यासाठी वाकून अभि त्यांना अभिवादन करतो आणि मग सभागृहाच्या बाहेर पडतो. तेव्हा ही प्रथा आहे <coughs> की सभासदांनी सभापतींसमोर झुकायचं असतं आणि सभागृहामध्ये सभापती आणि बोलणारा सभासद हे दोनच घटक महत्त्वाचे असतात. त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारे व्यत्यय येणार नाही त्यांच्या संवादामध्ये, हे सगळ्या सभासदांनी लक्षात घ्यायचं असतं. हा जो मूलभूत नियम आहे की सभापती हे संसदीय जीवन पद्धतीचे मुख्य सूत्रधार आहेत. ते नियंत्रण करतात, ते प्रत्येक सभासदाला बोलायची संधी देतात आणि लोकशाही पद्धतीप्रमाणे हे जे पाचशे त्रेचाळीस सभासद निवडून आलेले आहेत ते लाखो ज लाखोच्या संख्येनं त्या जनतेचं प्रतिनिधित्व करत असतात. याचं भान ठेवून सभापती त्या नुसत्या सभासदाचं नाही हे करत, त्याला आदर सत्कार त्याचा करत किंवा त्याला संधी देत, ते त्या जनतेचं प्रतिनिधित्व मान्य करत असतात. त्यामुळे एवढा मोठा संपूर्ण भारताचं सूत्रसंचालन एका अर्थानं ते करत असतात. त्या संपूर्ण भारताचं सूत्रसंचालन करणाऱ्या व्यक्तीला तू माझ्यासमोर झुकला का नाहीस असं म्हणणं. आता काही लोक असं म्हणतील, मग ते मोदींसमोर का झुकले? मोदींसमोर ते झुकले झुकले याचं कारण असं आहे, एक तर मोदी त्यांच्यापेक्षा वयानं मोठे आहेत, ते तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आणि ती पहिलाच तो दिवस आहे मोदी त्यांना सोबत करत आहेत आसन ग्रहण करण्यासाठी, आणि अजूनपर्यंत ते जोपर्यंत आसनावर बसत नाही तोपर्यंत ते सभापती झालेले नाहीत, तोपर्यंत ते साधे ओम बिर्ला लोकसभेचे सदस्य आहेत. त्या नात्यानं ते मोदींसमोर झुकले, वाकले. आता याच नात्यानं मग ते राहुल गांधींसमोर का नाही झुकले असा प्रश्न राहुलचे समर्थक विचारू शकतात. त्याचं उत्तर त्यांनी स्वतः शोधायचं आहे. राहुल गांधींचं सभागृहात जे काही वर्तन होतं ते त्यांच्याविषयी आदर वाढवणारं असतं की नसतं? आणि मग जो आता काही क्षणामध्ये सभापतीच्या आसनावर बसणार आहे तो राहुल गांधींना झुकून नमस्कार करतो, हे दृश्यच किती केविलवाणं दिसलं असतं. तर प्रत्येकाने आपलं आपलं स्वतःची योग्यता, आपली स्वतःची योग्यता काय आहे हे तपासून घ्यायचं असतं आणि त्याप्रमाणे वागायचं असतं. तो या सगळ्या तारतम्याचा, सामंजस्याचा राहुल गांधींमध्ये अभाव आहे हे या निमित्तानं दिसून आलं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.